मोहोळ विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार राजू खरे यांनी दणदणीत विजय मिळवत विद्यमान आमदार अजित पवार गटाचे उमेदवार यशवंत माने यांचा पराभव केला. या विजयाने मोहोळमध्ये त्या पाटलांचा पराभव होतो हे उमेश पाटील यांनी खरे करून दाखवले. राजू खरे यांच्या रूपात ओरिजिनल आमदार झाल्याची प्रतिक्रिया समोर येत आहे. अप्पर तहसील कार्यालय अनगरला नेल्याचा फटका माजी आमदार राजन पाटील यांना या पराभवाने बसल्याचे बोलले जात आहे. मोहोळचे परमनंट आमदार म्हणून ओळख असलेल्या माजी आमदार राजन पाटील हे त्यांच्या बाजूने असतात तिथे आमदार फिक्स असे चित्र मागील 3 टर्म पाहायला मिळाले. त्या जोरावर 2019च्या विधानसभा निवडणुकीत यशवंत माने विजयी झाले. माने यांनी शेकडो कोटींचा निधी या विधानसभा मतदारसंघात दिला. एकूणच यशवंत माने हे यावेळेसही विजयी होतील अशी शक्यता वर्तवण्यात येत होती, परंतु अप्पर तहसील कार्यालयाचा विषय झाला. हे कार्यालय अनगर या ठिकाणी नेण्यात आले. या अप्पर तहसील कार्यालयाला प्रचंड विरोध झाला. राष्ट्रवादीचे मुख्य प्रवक्ते उमेश पाटील यांनी हा विषय लावून धरला. यात नेतृत्व केले. त्यांच्या नेतृत्वाखाली राजन पाटील यांच्या विरोधात संपूर्ण तालुक्यातील भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस तसेच इतर पक्षाचे नेते एकत्रित झाले. या प्रकरणात उमेश पाटील यांची बदनामी झाली. त्यांना राष्ट्रवादी पक्ष सोडावा लागला, मात्र त्यांनी आपला विरोध कायम ठेवला. विधानसभा निवडणूक लागली. यशवंत माने यांना उमेदवारी जाहीर झाली. दुसरीकडे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सुरुवातीला सिद्धी कदम यांना उमेदवारी मिळाली आणि त्या उमेदवारीला विरोध झाला. शेवटी राजू खरे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बळीराम साठे, उमेश पाटील, शिवसेना नेते दीपक गायकवाड, शिवसेनेच्या सीमा पाटील, भाजपचे विजयराज डोंगरे, रमेश बारसकर, मानाजी बापू अशी नेते मंडळी राजू खरे यांच्या पाठीशी होती. या नेत्यांनी एकत्रित आणि समन्वयाने ही निवडणूक हाताळली, त्यामुळेच राजू खरे यांचा विजय झाला. या निवडणुकीत किंगमेकर म्हणजे उमेश पाटील ठरले. यशवंत माने यांचा राजू खरे यांनी तब्बल 30,000च्या फरकाने पराभव केला. राजू खरे यांच्या रूपात मोहोळला पहिल्यांदाच ओरिजिनल आमदार मिळाल्याच्या भावना आंबेडकरी समाजातून व्यक्त होत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.